विद्यार्थ्यांनो, तुम्ही खूप छान छान पद्धतीने अभ्यास करत आहात आणि असाच अभ्यास चालू ठेवा मित्रांनो. तर चला, आजचा प्रश्न काय आहे, तर आपण डायरेक्ट प्रश्नाकडे जाऊया. बघा, प्रश्न काय आहे, खालीलपैकी सर्वनाम असलेला पर्याय निवडा. तर मुलांना, सर्वनाम म्हणजे काय रे? तर सर्वनाम म्हणजे काय, तर नामाच्या ऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणतो? सर्वनाम म्हणतो. किंवा नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला पण आपण काय म्हणतो? सर्वनाम म्हणतो. तर चला बघा, सर्वनाम कशाला म्हणतो? सर्वनाम कशाला म्हटलो मी? नामाच्या ऐवजी नामाच्या ऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. काय म्हणलो? सर्वांनी लक्ष द्या. नामाच्या ऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम असे म्हणतात. तर मुलांनो, एकूण नऊ सर्वनामे आहेत. कोणते कोणते? तर चला ते पण लिहून घेऊ आपण. बघा किती सर्वनामे आहेत, नऊ आहे. ठीक आहे. बघा, मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण आणि स्वतः. बघा, हे नऊ सर्वनामे आहेत. ठीक आहे. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. आता परीक्षेला प्रश्न काय आला आहे मुलांनो, खालीलपैकी सर्वनाम असलेला पर्याय निवडा. तर बघा, ये येणार का रे? तर नाही येणार. दे येणार का? नाही येणार. घे येणार का? नाही येणार. बघा आहे का हे दे, घे, ये इथं सर्वनाम? बघा बघा हा, म्हणून ऑप्शन नंबर दोन. ठीक आहे. हा, ही, हे, हे हे सर्वनाम आहे. ठीक आहे, समजलं मुलांनो? काय म्हटलो? सर्वनाम म्हणजे नामाच्या ऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला आपण सर्वनाम असे म्हणतात. आणि एकूण नऊ सर्वनामे आहेत. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण, स्वतः. समजलो विद्यार्थ्यांनो? समजायलाच पाहिजे, खूप साधा आणि सोपा आहे. ठीक आहे.